हरिओम हरिओम. आपल्या सर्वांना ज्या प्रार्थना माहिती आहे त्या प्रार्थनेपासून आपण सुरुवात करतोय. आदरणीय आवाज हे येतोय, ऐकू येतोय ना?
होय. हां.
माझा आवाज ऐकू येतोय शेवटपर्यंत?
असाच येतोय खरं सांगायचं.
हे जास्त बरं असं वाटतं मला. पण तो ऐकू येतोय असं वाटतं मला.
आवाज पसरतोय आवाज
ऐकू येतो. हॅलो, नाही बहुतेक ठीक दिसतोय. चालेल.
ते कधी कधी बोलताना घेऊन हात जातो.
परमपूजनीय आदरणीय तीर्थरूप सद्गुरु स्वरूप सुषमाताई यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज आपण सगळे इथे पोचले बसलेले आहोत, एकत्र आलो आहोत. त्यांची दोन जी आदरस्थानं आहेत त्यांची प्रार्थना सर्वांना माहिती आहे, त्या प्रार्थनेनं सुरुवात करतो. सगळ्या मिळून पंचवीस मिनिटाचा वेळ आहे, त्यात मला दहा ते पंधरा मिनिटं डॉक्टरांसाठी ठेवायची आहेत. उरलेला वेळ शक्य तेवढा मी बोलायचा प्रयत्न करतो. एक दहा ते बारा मिनिटात आटपायचा प्रयत्न करतो. केवलं करुणाकारं कैवल्यानन्ददायकं संसारतापशमनं समर्थं समदर्शिनं स्वयं प्रकाशं संसिद्धं स्वरूपानन्दसद्गुरुं पावनं परमं शान्तं पावसेवासिनं भजे. सोऽहं सिद्धिसुसम्पन्नो नादसन्धानसंस्थितः वीतरागो विशेषश्च श्रीगुरुः पातु मां भवे. ज्ञानेशाङ्घ्रिसरोजलुब्धमधुप स्वामी स्वरूपाङ्कितः सन्तानां वचनानुभूतिपथिकः साक्षी स्वयं कापडी गार्हस्थ्येऽखिलैकनाथसदृशौ वृत्तौ तुकारामवत् सोऽहं योगरतं कृतार्थचरितं वंदे यतिं माधवम्. जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की, श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. अखंड सौभाग्यवती सकळ गुण संपन्न मातोश्री सरलानंद महाराज की जय. सर्व संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरिओम. अल्जेरियामध्ये प्रोफेसर असताना दोन तासाचा पिरियड असायचा, दोन तासापर्यंत बोलायला लागायचं. ती सवय आटोक्यात आणण्यासाठी, म्हणजे बडबड करायची खूप सवय असलेली, ते कमीत कमी बोलावं आणि थोडक्यात बोलावं, आशयपूर्ण बोलावं, असं प्रॅक्टिकल देण्यासाठी हा प्रयोग बहुतेक केलेला आहे. पाच वाजून साठ मिनिटं झालेली आहेत. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, त्यांच्या सम व्हावे हाची सापडे बोध करा. अनेक संतांचं, मराठी व्यक्तींचं, मराठी भाषिकांचं, महाराष्ट्रात जन्मलेल्यांचं महान भाग्य. असं म्हणतात की भारतात जन्म घेणं ही भाग्याची गोष्ट आहे. त्या भाग्यातलं पद सुव सोने पे सुहागा जर असेल तर महाराष्ट्रातलं पाहिजे, कारण आपला महाराष्ट्र हा ज्ञानोबा तुकोबा नामदेव महाराज स्वरूपानंद माधवनाथ यांच्या परंपरेतला आहे आणि प्रत्येक काळामध्ये एक एक संत आपल्याला त्यांचं लीलाचरित्र करून आपल्याला सन्मार्गावरती आणण्याचा आटोकाट प्रयत्न करून गेला. आणि स्वामी माधवनाथ म्हणते त्याप्रमाणे न किश्चित कश्चित शृणोती माम, एवढं सगळं चाललेलं आहे पण माझं कोणी ऐकत नाही असं भग मी म्हणत नाही म्हणायचे, भगवान व्यासदेव म्हणून गेलेले आहेत. असं इथं नाही आहे. नाही कशी श्रोती माम असे कोणी नाही. इथं सगळे उत्तम श्रोते आहेत. उत्तम श्रोता म्हणजे योग्य प्रकारे ग्रहण करणारा श्रोता. आदरणीय शैलजाताई, विजयताई, नंतर या अजूनही ह्या प-, केतकी, ह्या सर्वांनी आणि विशेष करून दीदी, ह्या सर्वांनी ताईंच्या संदर्भात थोडक्यात पण सर्वांग संपूर्ण असं वर्णन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन काही भर घालण्यासारखं काही असं भाग नाही आहे, पण तरी देखील दोन गोष्टी नक्की सांगण्यासारख्या आहेत. ताईंनी एक पुस्तक लिहिले, साधक, आ, साधक काय तिथं या नावं साधक. ते पुस्तक वाचून बघा, नव्वद ते शंभर पानाचं साधारण पुस्तक, ॲज युज्युअल ताईंचा कटाक्ष होता, ब्याण्णव पानाचं पुस्तक. त्याच्यामध्ये पण बरोबर काटकसर, कमीत कमी खर्चात कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आशय, टॅगलाईन सतत तीच असायची. तशा प्रकारे केले त्या साधक ह्याच्यामध्ये, या नावा साधकामध्ये. त्यामध्ये जे काही तुम्ही वाचाल ते सर्व काही थोडक्यात सांगायचं म्हणजे आदरणीय सुषमाताईंना ते परिपूर्णपणे लागू पडत होतं. आपल्यासमोर अनेक संतांची चरित्र आहेत. आपलं भाग्य असं आहे की अशा संतांची चरित्र आपल्यासमोर प्रत्यक्ष घडलेली आहेत, ज्यांना आपण पाहिलं, त्यांचा आपल्याला सहवास लाभला. स्वामी माधवनाथ, विशेष करून माधवनाथ, आणि त्यानंतर ताई. संत आदरणीय असतात, पण सगळेच संत अनुकरणीयच असतात असं नाही. आदरणीय आणि अनुकरणीय असं जे कॉम्बिनेशन लागतं आपल्यासारख्या मंडळींना, कशासाठी लागतं? आपल्यासमोर कुणीतरी एक आयडियल लागतं, कुणीतरी कस योगाचा आता आपल्याला माहिती आहे, दिदींच्याकडे गेल्यानंतर पहिल्यांदा कोणीतरी करून दाखवतं असं वाकायचं तसं वाकायचं तसं वाकायचं, म्हणजे नंतर आपण प्रयत्न करायला सुरुवात करू की तसं वाकायचं, आपल्याला लगेच जमत नाही. पण कुणी करून दाखवणारा असेल तर ते अपील समजतं आणि कदाचित आचरणामध्ये येण्याची शक्यता असते.
आपल्याला जास्त होतं.
अशा दृष्टीनं आपल्याला म्हणायला पाहिजे. विशेष करून आता ताईंच्याबद्दल आपण बोलतो, ताई ह्या त्या दृष्टीनं एक आदरणीय सद्गुरू पदस्थ व्यक्ती होत्या. आणखीन एक त्यातला महत्त्वाचा भाग कटाक्ष, स्वामी माधवनाथांना ज्याप्रमाणे भगिनी वर्गाबद्दल अति कळवळा होता, कळवळा होता आणि त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं अतोनात प्रयत्न केले, पण त्याच्याही पेक्षा जास्त यश सुषमाताईंना लाभलं, कारण त्या स्वतःच भगिनी होत्या. स्वामी माधवनाथांना काही प्रमाणामध्ये कदाचित ते मर्यादा येत होती आणि तो काळ पूर्वीचा होता, म्हणजे आताच्या मिठ्या मारायचा काळ नव्हता ना, त्यामध्ये अंतर ठेवायचा काळ होता, त्यामुळं तर आणखीन विशेष अवघड होतं. दुसरी एक गोष्ट ताईंच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची म्हणजे त्या या भगिनी वर्गातल्या बहुतेक सर्व प्रॉब्लेम्समधून स्वतः गेलेल्या होत्या, प्रत्यक्ष अनुभव घेतलेला होता आणि त्यामधून काय नेमकं घडत असतं शारीरिक, मानसिक, सोशल सगळ्या पातळ्यावरती, आर्थिकसुद्धा, या सगळ्या पातळीवर नेमकं भगिनींच्या मध्ये प्रॉब्लेम काय येतात याचं त्यांना आकलन होतं आणि त्याला प्रॅक्टिकल सोल्युशन देण्याचा आता त्यांनी आटोकाट प्रयत्न केला.
या जीवनामध्ये
काहीतरी गडबड आहे.
एनिवे, माझी वेळ संपत आलेली आहे.
ऐकू येतंय.
माझी ती वेळ तुम्ही घ्या. सर्वांच्या साठी उपयुक्त अशी एक आढावा घेण्याची माझी इच्छा आहे. हे आत्ता इथं बसल्यानंतर सुचलेलं आहे. ताईंना मी पहिल्यांदा एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये बघितलं आहे आणि त्यांना दोन हजार बाराच्या शेवटच्या दिवशी पाहिलेलं आहे. हा पूर्ण काळ मी त्यांना जवळून पाहिलेला आहे. ताई हा शब्द मराठीमध्ये बहीण या स्वरूपात आहे, पण साऊथ इंडियन लँग्वेजमध्ये ताई म्हणजे आई आहे. तर तशा त्या ताई नसून आईच होत्या. माझ्या दृष्टीने त्या आईच होत्या, कारण माझ्या आई वडील त्यांच्याच वयाचे होते आणि मिलिंद मंजिरी यांच्यापेक्षा मी कदाचित एक दोन वर्षांनीच मोठा होतो, त्यामुळं अगदी परफेक्ट त्या एज ग्रुपमध्ये मी होतो. आणि साहजिकच बहात्तर त्र्याहत्तरपासून स्वामी माधवनाथांनी एक गोष्ट केली होती, कदाचित तुम्हाला सर्वांना माहिती असेल नसेल. जेव्हा त्या स्वामी माधवनाथांच्याकडे आकर्षित झाल्या आणि त्यांच्याकडून पारमार्थिक मार्गदर्शन घेण्यासाठी त्या उत्सुक दिसल्या, त्याला पहिल्यांदा त्यांनी काय केलं असेल, त्यांनी त्यांना पावसला पाठवलं आणि पावसला पाठवून स्वामी स्वरूपानंदांचा त्यांना अनुग्रह घ्यायला लावला. स्वामींचा स्वरूपानंदांचा जरी अनुग्रह असला तरी तो स्वामी माधवनाथांचाच आहे अशा स्वरूपातच ताईंनी जन्मभर त्याप्रमाणे आचरण ठेवलं. त्यांच्या जीवनावरती जर दृष्टिक्षेप टाकला, आता मला हे बहात्तर ते शहाण्णव एवढा काळ आहे, जवळपास बेचाळीस बत्तीस वर्षाचा काळ आहे, तर त्याच्यामध्ये मला विहंगावलोकन केलं किंवा सिंहावलोकन केल्यानंतर असं दिसतं की ट्रान्झिशन्स खूप आहेत. ट्रान्झिशन म्हणजे बदल, कालखंडात बदल होत गेलेला आहे. ट्रान्झिशन हा एक अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे. जर आपल्याला वाढायचं असेल, आपला विकास व्हायचा असेल तर ट्रान्झिशन is a must. तुम्ही जसे स्थायी स्थायीभाव झाला आणि तुम्ही आहे तिथंच राहिलात तर तुमच्यामध्ये परिवर्तन होणार नाही आणि तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, विकस विकसित होणार नाही, हे आहे अध्यारोप. त्यामुळे ट्रान्झिशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण कोणत्या प्रकारची ट्रान्झिशन्स होतात ती व्हावी, जशी ललिता दिदींच्या जीवनात झाली तशा प्रकारचं ट्रान्झिशन व्हावं. एकदम रॅप म्युझिकपासून डायरेक्टली एकदम भजनावरती, तसं पण ताईंच्या संदर्भात तसं ट्रान्झिशन झालेलं नाही. त्या मुळातच लहानपणापासूनच सात्विक कुटुंबामध्ये राष्ट्रीय आणि सामाजिक तसंच धार्मिक स्वरूपाचं आणि ता कदाचित तात्विक तत्त्वज्ञान आणखीन स्पिरिच्युअलिटी या सर्वांचं त्यांच्यावरती लहानपणापासून असलं पाहिजे. पण साधारणपणे मला वाटतं चाळीशीमध्ये त्यात इकडे बहुतेक आल्या असाव्यात. चाळीशीमध्ये that's
Correct time.
second inning सुरू होत असते भगिनीच्या संदर्भात. विशेष करून मुलं मोठी झालेली असतात, मुलं स्वतंत्र झालेली असतात, त्यांना आईची डायरेक्ट रिक्वायरमेंट नको असते, कदाचित त्याची अडचणच होत असते. अशा काळामध्ये आईला व्हॅक्यूम निर्माण होत असते, भावनिक, अरे माझ्या हातून हा सगळं सुटून चाललंय अशी एक फिलिंग आईच्या मनात येत असावी. मी आई नसल्यामुळे मला नक्की माहीत नाही, पण बहुतेक असावं. तर त्यासाठी ती भरून अत्यंत परिवर्तनाची आवश्यकता असते आणि त्या परिवर्तनात नव्वद टक्केच्या वरती लोक फिल्म, पत्ते, अमकं तमकं, सोशल लाईफ, र काय तुम्ही तुमच्या काय म्हणता कसले असतात, किटी पार्ट्या वगैरे बिझी होण्याकडे जास्तीत जास्त कल लोकांचा असतो.
काढण्यासाठी एक अत्यंत आवश्यक असा परिवर्तन पार्ट्या याच्यामध्ये जास्त
अशा वेळेला त्या स्वामी माधवनाथांच्याकडे आल्या हे सर्वात पहिलं मोठं ट्रान्सफॉर्मेशन आहे, ट्रान्झिशन आहे. बहात्तर ते पंच्याहत्तर शहात्तर हा दुसरा कालखंड आहे, ज्याला स्वामी स्वरूपानंद आहेत, सद्गुरू आहेत आणि स्वामी माधवनाथ त्यांचे उत्तराधिकारी आहेत, अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत त्यांचं आणि सद्गुरूंचं नातं, माधवनाथांचं नातं हे कसं होतं ते मला पाहायला मिळालं. कारण मी अधूनमधून ब्युटी क्लॉथ स्टोअर्समध्ये पण जात असे आणि त्यावेळेला त्या मला दिसत पण असत, भेटत पण असत. त्या नेहमी ताक घेऊन येत असत स्वामींसाठी, हे मला आठवतं. दुसरी गोष्ट, त्यांचं नेहमी म्हणजे हातामध्ये त्यांच्या छातीशी असलेला त्यांचा टेप रेकॉर्ड असायचा पूर्वीचा, आणि कॅसेट, मोकळी कॅसेट असायची.
म्हणजे हात
कॅसेट्सवरती त्यांनी किती खर्च केला असेल याची कल्पना नाही. बहुतेक त्यांच्या अर्निंगमधली कमीत कमी थ्री फोर्थ क्वांट अमाऊंट त्यांनी बहुतेक कॅसेट्सवरती का खर्च केली असेल. खर्च असं म्हणता येणार नाही, इन्व्हेस्ट केली असं म्हणायला पाहिजे. खर्च म्हणजे वेळ, परत काही मिळणार नाही. Moment enjoyed, finished. इथं असं नाही केलं त्यांनी. ते जे काही केलं ते सर्व काही जपून ठेवलं. त्यानंतर त्यांनी अत्यंत निगुतीनं कष्टपूर्वक सर्व लेखन केलं. लेखन करून न थांबता पुस्तक प्र स्वरूपात प्रकाशित केलं. त्यांचं नेहमीचं सांगणं असं असायचं की जोपर्यंत तुम्ही एखादं वाक्य बोललेलं सत् सत्पुरुषाचं पुस्तक स्वरूपात आणत नाही तोपर्यंत त्याला परमनन्सी नाही. ही अत्यंत महत्त्वाची आणि मोलाची गोष्ट आहे. बोललेली गोष्ट हवेत विरून जाते, ती सर्वांच्यापर्यंत पोहोचत नाही, कधी पोहोचेल कधी माहिती नाही. पण पुस्तक स्वरूपात असेल तर ती शाश्वत स्वरूपात, त्यात
शाश्वत काहीच नाही.
नाही, पण त्यात शाश्वत स्वरूपात राहते. जर तसं नसतं तर भगवद्गीता आपल्याकडे कशी पोचली असती? उपनिषद आपल्याला हातात कशी आली असती? उपनिषद, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी पर्यंतचा जो प्रवास झालाय ती पुस्तक स्वरूपात केव्हा ना केव्हा आली म्हणून झालंय. आणि हे माझ्या मते ताईंचं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे सर्व समाजासाठी, केवळ साधक विश्वासाठी नाही, सर्व समाजासाठी. समाजासाठी म्हणण्याचं कारण एवढंच आहे की त्यांनी जे लिखाण केलेलं आहे ते स्वामी माधवनाथांनी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाचं जसंच्या तसं वार्तांकन केले, लिहून काढलेलं आहे. स्वतःचं काही भेसळ घातलेलं नाही. केलंच असेल तर एडिटिंग करून जास्तीचं काढून टाकलंय, कमीच केलंय, पण आतनं काही वाढवलेलं नाही. अशा स्वरूपाचं लेखन आहे. त्या लेखनामध्ये त्याचं महत्त्व काय? पारमार्थिक लोकांना तर त्याच्यातून ज्ञानदृष्टी मिळणार आहे, यात काही शंकाच नाही. पण सर्वसामान्य समाजाला देखील जो अधोगतीला चाललाय असं व्यासांच्या काळापासून चालत आले, आता कितीपर्यंत झाली अधोगती मला काही कल्पना नाही, पण याच्या पलीकडे पण अजून चालूच राहणारच आहे, हे काही थांबणारी गोष्ट नाही. पण हे चक्र उलटं फिरवण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न स्वामी माधवनाथांच्या म्हणण्याप्रमाणे पाच टक्के मंडळींसाठी आपण करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त धरलेलं नाही. मला वाटतं पाच पर्सेंट नाही, पॉईंट फाईव्ह पर्सेंटपेक्षाही कमी आहे, एवढंच आहे पॉप्युलेशनमध्ये, तेवढ्यांनाच फक्त इंटरेस्ट आहे. पण त्यांना देखील तो पोहोचायला पाहिजे यासाठी जे काही निगुतीनं काम केलेलं आहे ते कार्य सुषमाताईंनी पुस्तक स्वरूपात केलेलं आहे. माझ्या मते तीस चाळीस पुस्तकं, पन्नास पुस्तकं किती मला माहिती नाही. ही जी पुस्तकं आहेत ती अनमोल ठेव आहे. स्वामी माधवनाथांनी बोललेलं मला माहिती आहे. त्या जर एखाद्या वेळेस आल्या असतील आणि त्यांनी टेप रेकॉर्डर आणला नसेल तर ते सांगत, कुठं आहे टेप रेकॉर्डर, कुठं आहे, मी तोपर्यंत बोलणार नाही, असं त्यांनी केलेलं आहे हे मला माहिती आहे. म्हणजे ज्या व्यक्तीनं एवढ्या निगुतीनं, एवढ्या कष्टानं आणि प्रेमाने, आदरानं आपला एक एक शब्द जपून ठेवायचा प्रयत्न केलेला आहे, ती जर व्यक्ती आत्ता बोलत असेल तर तो आत्ता बोललेला शब्द देखील वाया जाऊ नये इथंपर्यंत सद्गुरूंची पण त्यांना देण्याची, ज्याला काय म्हणतात प्र-, प्रतिसाद, अशा स्वरूपाचा आहे. शहाण्णव बहात्तर शहात्तर शहात्तर नंतर शहात्तर ते एक्क्याऐंशी हा एक पिरियड आहे, एक्क्याऐंशी ते ब्याण्णव हा तिसरा पिरियड आहे, ब्याण्णव ते शहाण्णव चौथा आणि शहाण्णव ते दोन हजार. या प्रत्येक ह्याच्यामध्ये काही ना काही परिवर्तनं होत गेली आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांना कदाचित बऱ्याचदा संघर्षालाही सामोरं जावं लागलं. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला, विशेष करून साधकाला तावून सुलाखून बाहेर पडता पडायला मिळत नाही, ज्याची अग्निपरीक्षा होत नाही, तोपर्यंत सोन्यामध्ये देखील हिणकच राहण्याची शक्यता असते. म्हणूनच कदाचित केवळ सुषमाताईंच्या पुरतं का होईना स्वामींनी पूर फार कठीण अशा परीक्षा ठेवलेल्या असाव्यात. भगवंताची इच्छा त्यांनी ठेवल्या वगैरे तसं काही त्याचा इच्छा नसते, पण ट्रान्सफॉर्मेशन व्हायला पाहिजे. एखाद्या अळीचं फुलपाखरात रूपांतर व्हायचं जर असेल तर त्याला झगडायला पाहिजे. तो झगडला नाही आणि जर कोणीतरी त्याला ब्लेड मारून मारून काढलं, त्याला खूप झगडावं लागतंय म्हणून, तर ते परिपूर्ण फुलपाखरू होत नाही. म्हणून झगडायलाच पाहिजे. अशा स्वरूपाचा एक संघर्ष जीवनामधला सर्व पातळीवरचा त्यांना अनुभवायला लागला मिळाला. त्यांनी दोन हजार साधारणपणे शहाण्णव ते दोन हजारमध्ये त्यांनी एक केलेलं अत्यंत महत्त्वाचं कार्य कदाचित लक्षात फारशा लोकांच्या नाही. सर्व संप्रदाय समभाव, सर्व अध्वर्यू वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या संप्रदायातले जे आहेत त्यांनी एकत्र येऊन आपण सर्वांनी मिळून एकच भगवंताचंच कार्य करायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करूया, अशा स्वरूपाचं काही त्यांनी करून पाहिलं करून पाहिलं. पूर्ण यश आलं असं काही सांगता येणार नाही, पण त्यांनी प्रयत्न नक्की केला. त्यानंतर मात्र जसं ताई म्हणाल्या की श्रेयाताई म्हणाल्या, दोन हजार ते दोन हजार बारा हा जो कालखंड आहे तो व्य व्यवस्थितपणे मला असं वाटतं की त्यांनी जवळपास सद्गुरू स्वरूप अशा अवस्थेमध्ये कार्य केलं. तर तो जो कालखंड आहे त्याच्या आपण सर्वजण त्याचे काय ते त्यात तुम्ही अनुभवलेला आहे तो सर्व साक्षी साक्षी नुसते साक्षी नाही आहेत, ते अनुभवणारे लोक आहेत. ही सगळी मंडळी त्यांनी अनुभवलं आहे. सप्टेंबर दोन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्वामी माधवनाथांनी उत्तराधिकारी नेमण्याचा एक कार्यक्रम केला होता. त्यामध्ये सर्वांना जे लक्षात आहे तो भाग म्हणजे स्वामी माधवानंद आणि स्वामी मकरंदनाथ हे दोन उत्तराधिकारी अशा स्वरूपात नेमणूक झाली. असं हे जास्त प्रमाणामध्ये खोलवर ठसलेलं आहे. त्याच्यापेक्षाही आणखी जास्त महत्त्वाची एक आणखीन गोष्ट स्वामी माधवनाथांनी केली, त्याच्याकडं बऱ्याच लोकांचं दुर्लक्ष आहे, ते म्हणजे त्यांनी मार्गदर्शक नेमले होते. त्या मार्गदर्शकामध्ये मुलामध्ये जे होते ते सगळे तरुण होते. विजय कुलकर्णी, मकरंद कोपरकर, मिलिंद लिमये, पंकज करवंदे आणि सुनील तावरे ही सगळी तिशीच्या आतली मुलं होती. आणि ज्या भगिनींना नेमलं होतं ते सिनियर मोस्ट सुषमाताई आणखीन श्यामाताई, नागपूरच्या श्यामाताई, सुमतीताई या दोघी, बारामतीच्या पुष्पाताई आणि सलगताई, सुवर्णाताई होत्या, सुवर्णादादा होत्या. त्यानंतर सु सुनीतीताई होत्या, सुनीतीताई दुबळे. अशा प्रकारे असे अनेक लोक आहेत की ज्यांचे योगिनीताईंचं नाव घेतलं होतं. असे जे होते ह्या सर्व मंडळी ह्या आया होत्या किंवा आजी झालेल्या होत्या. या ज्या भगिनी त्या मार्गदर्शक होत्या त्या बहुतेकांनी स्वतःचं एक स्वतंत्र कार्य ऑलरेडी उभं केलेलं होतं.
आणि त्यांना त्यांचं कार्य पुढं चालण्यासाठी एक शिक्का लागतो की यांच्या मार्गदर्शना किंवा यांच्या पद्धतीनं ते कार्य व्हावं, अशा स्वरूपाचं कार्य करण्यासाठी त्याला एक व्हॅलिडेशन किंवा एक रेकग्निशन जे लागतं ते स्वामी माधवनाथांनी ब्याण्णव साली केलेलं आहे. आणि त्याचा अजून एक सुंदर फूल उमललेलं म्हणजे बेचाळीसाव्या वर्षाचं वर्धापन निर्माण जो काही झाला, सुनीता आज तिच्यामध्ये तिनं कालच टाकलेलं, व्हॅलेंटाईन डेला त्यांचा वाढदिवस असतो. व्हॅलेंटाईन डेला चांगल्या गोष्टींचा कसं सुरुवात होते ते बघा. माधवीताईंचा वाढदिवस व्हॅलेंटाईन डेच आहे. अशा प्रकारचं बोलण्यासारखं आनंद असतं, पण आता कुठेतरी थांबलं पाहिजे. इथंच मी थांबतो. हरिओम नमस्कार. तो केवळी प्रगट राही तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर ज्ञानदेव हरिओम. आणि.